नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आपण आलो आहोत कोळंबे या गावामध्ये आणि मित्रांनो, कोळंबे या गावामधले आजचे हे N A plots, total plots आहेत पाच. साधारणपणे साडेतीन गुंठ्यापासून पाच गुंठ्यापर्यंत या ठिकाणी प्लॉट साईज व्हेरी होते. आणि मित्रांनो, पाठीमागे बघू शकाल, हेच आहेत आपले प्लॉट. एन ए प्लॉट आहेत, नॉन ॲग्रिकल्चर प्लॉट आहेत, त्यामुळे तुम्हाला होम लोन करून या ठिकाणी प्लॉट घ्यायचा असेल तरी देखील आपण त्याप्रकारे निश्चित वर्कआउट करू शकता. मित्रांनो, पाहू शकाल की वाडी वस्तीला लागून असलेला आजचा हा एन ए प्लॉट आहे. रत्नागिरी सिटी आपल्या जागेपासून दहा किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि रत्नागिरी रेल्वे स्थानक आपल्या जागेपासून मोजून अठरा किलोमीटरच्या अंतरावर. तुम्हाला जर रत्नागिरी शहराच्या जवळ एखादा एन ए प्लॉट घेऊन आपलं घर बांधायची इच्छा असेल तर या प्लॉटचा आपण नक्कीच विचार करू शकता. आता ड्रोनच्या माध्यमातून आपला प्लॉट कसा आहे हा पाहून घेऊया आणि याविषयी सविस्तर देखील बोलूया. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा रत्नागिरी शहराजवळचा कोळंबे या गावामधला एन ए प्लॉट? साडेतीन गुंठ्यापासून पाच गुंठ्यापर्यंत या ठिकाणी प्लॉट साईज व्हेरी होते, त्यामुळे तुम्ही या योग्य वाटल्यास प्रत्यक्ष प्लॉट बघा आणि जागा मालकांशी बोलून हा प्लॉट परचेस करा. मित्रांनो, मुकुल माधव शाळा जी आहे ती आपल्या जागेपासून मोजून दीड किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि एस व्ही एम जे international C B S E school आहे ते आपल्या जागेपासून मोजून पाच किलोमीटरच्या अंतरावर. समुद्रकिनारे म्हणाल तर रनपार बीच, वायंगण बीच आणि भाटे बीच एक मोजून दहा मिनिटाच्या अंतरावर आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण मार्केट म्हणाल तर लोकल बाजारपेठ कोळंबे गावची साधारणपणे एक किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि मोठी बाजारपेठ अर्थात रत्नागिरी आहे साधारणपणे दहा किलोमीटरच्या अंतरावर. मित्रांनो, डेव्हलपमेंट म्हणाल तर या प्लॉटला दोन फुटा दर्जेचं कंपाऊंड हे जागा मालकांनी करून दिलं आहे. लाईटचं कनेक्शन प्लॉटच्या शेजारीच उपलब्ध आहे आणि अर्थात हा प्लॉट एन ए आहे, नॉन ॲग्रिकल्चर आहे, त्यामुळे ही जागा परचेस करण्यासाठी आपल्याकडे कुठल्याही प्रकारच्या शेतकरी दाखल्याची काहीच गरज नाही आहे. आपल्यापैकी कोणीही येऊन या ठिकाणी प्लॉट पाहू शकतो आणि योग्य वाटल्यास जागा मालकाची येऊन हा प्लॉट परचेस करू शकतो. मित्रांनो, या एन ए प्लॉटचं जे व्हॅल्युएशन जागा मालकांनी केलं आहे ते आहे चार लाख रुपये गुंठा, थोडंफार नक्कीच नेगोशिएबल. तुम्हाला मित्रांनो हा प्लॉट आवडला असेल, घेण्याची इच्छा असेल तर हा व्हिडिओ वरील नंबरला व्हॉट्सअपला शेअर करा आणि याची सर्व माहिती तुम्हाला व्हॉट्सअपलाही नक्की मिळून जाईल. मित्रांनो, आपले कोकण वास्तूचे एपिसोड्स तुम्हाला कसे वाटतात, आवडत असतील तर फक्त हक्का लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.